सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की नित्याचे आईवडील तिला घ्यायला आलेले असतात आणि नित्या मात्र त्यांच्यासोबत जायला तयार नसते. त्यामुळे ते दोघेही प्रचंड तिच्यावर चिडतात आणि ती म्हणते की तुम्ही किती दिवस माझ्यावर लक्ष ठेवणार, तर त्यावर तिची आई म्हणते की जोपर्यंत तुझं लग्न होत नाही तोपर्यंत आमचं लक्ष असणार. तेवढ्यात मात्र अधिराज तिथे पोहोचतो आणि तो रामराम असं म्हणतो आणि ते ऐकल्यावर मात्र सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि नित्याची आई म्हणते हा अधिराज, आणि त्यावर मात्र आता लगेच अधिराज दोघांच्या पाया पडतो आणि नमस्कार सासू सासरे असं म्हणतो. त्यावर मात्र आता पाया पडताना मात्र नित्याची आई खूपच घाबरते आणि बाजूला सरकते. इकडे मात्र तो दोघांच्या पाया पडतो आणि आशीर्वाद घेतो. त्यानंतर मात्र आता पुढे तो बोलू लागतो, काय झालं तुम्ही इथे आला, आमच्या घरी चहा पाणी घेतलं नाही. तर तेव्हा मात्र आता नित्याच्या वडिलांना सगळं काही आठवत असतं की अधिराजने कसा त्याचा अपमान केला होता आणि त्यावर तो म्हणतो की तुझ्या घरी चहा पाणी घ्यायला नव्हतो आलो आम्ही. तर पुढे अधिराज म्हणतो, काय हो नित्या मॅडम, हे बरोबर आहे का? तुम्ही तुमच्या वडिलांना आपल्या घरचा पाहुणचार पण दिला नाही. तेव्हा मात्र त्याचे वडील चिडता आणि ते म्हणतात, तुझ्या डोक्यात शिरतोय का? आम्ही हिला न्यायला आलो आहे. तेव्हा मात्र तो म्हणतो, हरकत नाही ना, न्या की, माहेरपणाला न्यायलाच पाहिजे. आणि तेव्हा मात्र 4-5 दिवसासाठी न्या, मग मी येतो की मुंबईला न्यायला त्यांना परत. तर इकडे मात्र तो चिडतो आणि म्हणतो 4-5 दिवसासाठी नाही, मी हिला कायमचं न्यायला आलो आहे. तेव्हा मात्र अधिराज म्हणतो, मी तुमच्या वयाचा मान ठेवतो आहे. आणि असं म्हणता जाता तो म्हणतो की मी का वाद घालतोय तुमच्याशी. नित्याचे वडील मात्र तिचा हात धरून तिला ओढू लागतात. इकडे दुसऱ्या बाजूने मात्र अधिराज नित्याचा हात पकडून ठेवतो आणि हे मात्र तिचे वडील बघता आणि त्यांना खूपच संताप होतो. इकडे मात्र आता तो सांगू लागतो की हात सोड तिचा. तेव्हा अधिराज म्हणतो की मलाही धरायचा नव्हता, पण आता देवाच्या इच्छेने जर आम्ही एकमेकांचा हात धरला आहे तर तो काही सोडणार नाही. तेव्हा इकडे मात्र राजमाला काही हे सगळा घडलेला प्रकार बघून ती खूप घाबरते आणि तिला काही सुचत नसतं. परंतु आता नित्याच्या वडिलांचा राग अनावर होतो आणि ते डायरेक्ट पिस्तूल काढता आणि अधिराजच्या डोक्यावर ठेवता आणि ते म्हणतात की मला वाटलं ना तर मी आत्ता तुला इथे संपवू शकतो. आणि इथे मात्र आता नित्या आणि तिची आई खूप घाबरते. दुसरीकडे माई मात्र देवीचे आभार मानत असते की तू हा दगडोबा मला पुन्हा मिळवून दिला, याच्याबरोबरच्या माझ्या खूप आठवणी आहे आणि माझ्या लेकराने मला सांगितलं होतं की याच्याशी बोलल्यावर मात्र माझं जे काही बोलणं आहे ते त्याच्यापर्यंत पोचणार आहे. आणि आता तिला पूर्वजन्माच्या जयदीप आणि गौरी सगळे आठवू लागतात, त्यांचं काय बोलणं झालं होतं हे सगळं आठवतं. जयदीपने तिला कशा प्रकारे त्या दगडाची माहिती समजून सांगितली होती. तेवढ्यात मात्र तिथे लवली येतो आणि माईच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि तो म्हणतो की काय माई, मला तर तुझं काही समजतच नाही. आता तर आपण तुझ्या लेकरांना भेटायला चाललो आहे ना, मग कशाला रडतीस तू? का तुझ्या डोळ्यामध्ये नळ बसवला आहे, त्यातून पाणी गळत असतं आपलं सारखा चालू बंद चालू बंद करायचा. तर तेव्हा मात्र ती हसू लागते आणि ती म्हणते थट्टा करते काय? आणि इकडे मात्र तो म्हणतो की नको, तुझ्या मुलांना काय माझं नाव सांगू नको, नाहीतर मला एवढा आहे ना तर अजून छोटा करून टाकतील. तर त्यावर मात्र माईला हसू आवरत नाही, ती म्हणते चांगले की मग तू अजून छोटा छानच दिसशील. आणि त्यावर लवली म्हणतो मग चला आता जायचं आहे ना तुझ्या लेकराला भेटायला. असं म्हणून दोघंही जण देवीचे पाया पडतात आणि नित्या अधिराजकडे जायला निघतात. दुसरीकडे मात्र आता नित्याच्या वडिलांनी अधिराजवर बंदूक रोखलेली असते आणि अधिराज मात्र घाबरत नाही आणि तो म्हणतो की चालवा की मग आता गोळी. परंतु आता नित्याचे वडील गोळी चालवायला जातात आणि क्षणातच मात्र ते गोळी बंदुकीवरचा हात बाजूला करतात आणि त्यामुळे आता अधिराज त्यांच्या हातातली बंदूक खेचून घेतो आणि तो म्हणतो काय आहे ना, नुसती बंदूक आणून चालत नसते हो, काळ पण आणायला लागतो आणि तो तुम्ही आणायचं विसरला आहे, पुढच्या वेळी येताना मात्र तो नक्की घेऊन या. आता मात्र नित्याच्या आईचा राग अनावर होतो आणि ती जोरातच ओरडते, बाद झालं. त्यावर मात्र आता ती चल असं म्हणते आणि नित्या पुन्हा म्हणते मी येणार नाही. तर त्यावर तिचे वडील म्हणतात हा तुझा एकदम शेवटचा आणि फायनल निर्णय आहे का? तर तेव्हा ती होकार देते आणि त्यानंतर आता तिचे वडील खूप चिडतात आणि ते म्हणतात की यापुढे आता तुझा आणि आमचा काही संबंध राहणार नाही. तर तेव्हा मात्र ती डॅड असं म्हणते आणि तेव्हा तो म्हणतो अजिबात हा शब्द तुझ्या तोंडून आता उच्चारू नको, तू माझ्यासाठी मेलेली आहे. असं म्हटल्यावर मात्र आता नित्याला खूपच वाईट वाटतं आणि इकडे मात्र दुखावलेले तिचे आई वडील तिथून निघून जातात आणि त्याचा खूप मोठा धक्का नित्याला बसतो. आणि हे ऐकल्यावर मात्र आता अधिराज आणि त्याचबरोबर तिची आई यांनी सोबतच राजमाला सुद्धा खूप वाईट वाटतं. परंतु आता तिची आईसुद्धा काही बोलू शकत नाही, कारण नित्या कोणाचंही ऐकायला तयार नसते आणि तिच्या वडिलांबरोबरच तिची आईसुद्धा काही न बोलता तिथून निघून जाते आणि इकडे मात्र आता नित्या जमिनीवरच कोसळते. त्यावर मात्र आता अधिराज तिला सावरायला जातो आणि तो नित्याला म्हणतो की ते तुमचे आईवडील आहे, दुखावले गेले आहे म्हणून रागात असं बोलून गेले, पण तुम्ही काळजी करू नका, ते आज ना उद्या त्यांचा राग शांत होईल आणि ते नक्की तुम्हाला समजून घेतील, असं तो तिची समजूत काढतो. तेवढ्यात मात्र इकडे पाहुणी खूप खुश होते आणि ती म्हणते किती छान वाटतंय, घरातली पीडा निघून गेल्यासारखे वाटते, मी मस्त चहा ठेवते. आणि तेवढ्यात मात्र माई आणि लवली तिथे पोचतात. तर आता माईंना बघताच अधिराजची आई त्यांचं स्वागत करते, परंतु माई म्हणते अहो मी बसायला आले नाही, मला लेकरांना भेटायचं आहे, बोलवा की त्यांना. आणि इकडे त्याची आई काही उत्तर देणार तेवढ्यात मध्येच पाहुणी म्हणते अहो नित्या तर गेली कायमची मुंबईला. आणि त्यावर मात्र आता माईंना खूप मोठा धक्का बसतो. तर अधिराजची आई सांगते म्हणजे राज तर बाहेर गेलेला आहे आणि नित्या मॅडम खरंच मुंबईला गेलेले आहे. तर ही काय तुमची मश्करी करत नाही. परंतु माईंना काही पटत नसतं आणि त्या तिथनं घाईघाईने निघून जातात. मी असं होऊ देणार नाही, मी नित्याला मुंबईला जाऊ देणार नाही असं म्हणून त्या तिथनं घाईघाईने तिला थांबवण्यासाठी निघतात आणि त्यांच्या मागोमागच लवलीसुद्धा तिथून जातो. दुसरीकडे गेस्ट हाऊसवर नित्या मात्र रडत असते आणि आपल्या वडिलांचे शब्द तिला सतत आठवत असतात. तेवढ्यात तिथे अधिराज पाणी घेऊन येतो आणि पाणी पिऊन घ्या असं म्हणतो. इकडे मात्र त्यांनी पाणी दिलं असतं म्हणून ती पाणी पिते आणि ग्लास बाजूला ठेवते. त्यानंतर अधिराज पुन्हा तिची समजूत काढू लागतो की तुमच्या आईवडिलांना हे लग्न मान्य नाही, त्यामुळं ते खूप दुखावले गेले आहे आणि तुमच्या काय आणि माझ्या काय, माझ्यासुद्धा आईवडिलांना हे लग्न मान्य नाही म्हणून ते दुखावले गेले आहे, पण काळजी करू नका, सगळं ठीक होईल. त्यावर मात्र ती सांगू लागते, घर काय आहे हे मला तुझ्या फॅमिलीकडनं कळालं, पण तू सुद्धा हा विचार कर ना, हे सगळं का घडतं आहे, आपली इच्छा नसताना आपलं अचानक लग्न कसं झालं, हे सगळं देवीचीच इच्छा होती आणि काही ना काहीतरी ठरवलं असल्यामुळंच आपलं लग्न झालं आहे ना, तुला का सगळं आठवत नाहीये? तर त्यावर मात्र अधिराज म्हणतो, माझ्यावर या गोष्टीची जबरदस्ती करू नका, मला या गोष्टीवर विश्वास नाही असं म्हणून तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र शालिनी नित्याच्या आईवडिलांशी बोलू लागते आणि ती समजावू लागते, अहो काही झालं तरी ती तुमची मुलगी आहे, तुमचा हक्क जास्त आहे ना, तुम्ही उचलून तिला मुंबईला का नेलं नाही? पण त्यावर मात्र समोरनं खूप वाद होतात आणि फोन ठेवून दिला जातो. इकडे मात्र शालिनी रागातच फोन आपटते. पुढील भागात आपण बघणार आहोत की पाहुणी शालिनीच्या टेबलवरचा फोटो बघते आणि म्हणते, तुम्ही यांना का शोधताय, ह्या तर माई. तर तेव्हा मात्र शालिनी म्हणते, त्यांचं श्राद्ध घालायचं आहे आणि तेवढ्यात मात्र पाहुणीला खूपच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे मात्र आता लवलीच्या घरी सर्वे करण्यासाठी माणसं आलेले असतात आणि त्याचा मित्र सांगतो, सर्वे करायला काही माणसं आले आहे, पण मला वाटत नाही ते खरे सर्वे करण्यासाठी आले आहे, मला खात्री आहे ते नक्की माईच्या शोधात आलेले आहे. त्यामुळे आता घरातील सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो की हा शालिनीचा नवीन डाव आहे. दुसरीकडे जोगतीन मात्र अधिराज आणि नित्याचा हात हातात देते आणि सांगते की आता तरी तुमच्या जन्माचं सार्थक झालं आहे. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.